म्हसवड येथे श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन. कैलासवासी शिवाजी बंडू नरळे, कैलासवासी रेखा आप्पासाहेब नरळे, कैलासवासी सौरव दादासाहेब नरळे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त युवक मित्र गुरुवर्य हरिभक्तपरायण बंडातात्या कराडकर यांच्या अमोघ वाणीमध्ये श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन. श्रावण वद्य अष्टमी शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते श्रावण वद्य अमावस्या शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पसायदान निवास, दत्तनगर, मेरीमाता हायस्कूल समोर, म्हसवड येथे करण्यात आले आहे. सोहळ्यामधील कार्यक्रम: पहाटे चार ते सहा काकड आरती, दुपारी चार ते पाच वाजेपर्यंत हरिपाठ, सायंकाळी साडेसहा ते साडेआठ वाजेपर्यंत श्रीमद भागवत कथा आणि रात्री साडेआठ ते साडेनऊ संत पंगत होईल. या सुश्राव्य श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचा लाभ पंचक्रोशीमधील सर्व भाविक भक्तांनी घ्यावा अशी विनंती व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र माण तालुका व समस्त दत्तनगर ग्रामस्थ म्हसवड यांच्या वतीने करण्यात आली आहे.